स्वातंत्र्यामुळे आम्ही तर वेडेपश्चेच झालो. मला आठवतंय, पुण्यातली सगळी मंडळी जणू काही रस्त्यावर आली होती, स्त्री पुरुष सगळे. काय आनंद, काय जल्लोष असं होतं. Nehru ंचे अत्यंत विश्वासू माणसं दोन होती, जयप्रकाश नारायण आणि डॉक्टर लोहिया. 52च्या निवडणुकीमध्ये ते जवळजवळ आमचं पक्क झालं की ही काय आपली Congress नाही, आपल्याला तिला विरोध केला पाहिजे. की Gandhi Nehru ंचं नेतृत्व मान्य आहे, स्वातंत्र्य लढ्यात आम्ही प्राणपणाने लढणार, मात्र Congress समाजवादी नाही, आम्हाला तिला समाजवादी बनवायचं. Nehru ंच्याबद्दल आकर्षण आम्हाला होतं, सर्व समाजवाद्यांना होतं, कारण Nehru कधीतरी Congress ला समाजवादी बनवणार अशी आशा होती. म्हणून स्वातंत्र्याच्या चळवळीपर्यंत Nehru आमचे नेते अशी भूमिका होती. आणि Nehru नाही समाजवादी गट जो होता Congress अंतर्गत त्याच्याबद्दल प्रेम होतं, Gandhi नाही होतं. ते तरुण आहेत, पुरोगामी विचाराचे आहेत, जहाल आहेत, याच्याबद्दल Gandhi नाही प्रेम होतं. असं जरी असलं तरी स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यामुळे आम्ही तर वेडेपश्चेच झालो. मला आठवतंय, पुण्यातली सगळी मंडळी जणू काही रस्त्यावर आली होती, स्त्री पुरुष सगळे. काय आनंद, काय जल्लोष असं होतं. ती भूमिका आलीच, पण नंतर Nehru हळूहळू बदलत चाललेत असं आम्हाला वाटायला. पहिली गोष्ट, त्यांनी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली, म्हणजे पूर्णपणाने समाजवादी भूमिका त्यांनी घेतली नाही. हे पहिलं आमचं भ्रमनिरास झालं. आणि पुढे पुढे म्हणजे आता 1956 साली एक औद्योगिक धोरण Nehru ंनी जाहीर केलं. त्यांनी असं सांगितलं, हे क्रांतिकारी धोरण आहे, हे समाजवादी धोरण आहे. काही त्यांनी विमा कंपनीचा राष्ट्रीयकरण केलं वगैरे. पण मग आमच्या असं लक्षात आलं की जेव्हा ते समाजवादी औद्योगिक धोरण जाहीर केलं त्याच वेळेला बिर्लाला त्यांनी जास्तीत जास्त परमिट्स दिली.
तेव्हा Nehru च्या भूमिका इतक्या निखळ नाहीत, कुठंतरी त्याची घसरण आहे असं वाटाय. ती आमच्यात चर्चा व्हायला लागली की इथं आपली जी अपेक्षा आहे ती काही पुरा. मग असंही वाटत राहिलं की Nehru च्यावर जरा दबाव असतील, Congress ची इतर मंडळी आहेत. मग तेव्हा असंही वाटलं की Gandhi ंनी जे सांगितलं होतं Congress बरखास्त करा, ते केलं असतं तर बरं झालं असतं. मग त्यातून एक समाजवादी Congress तरी निर्माण, ते झालं नाही आणि Nehru ते काही करू शकले नाहीत. आणि Nehru च्यावर जे दबाव आहेत ते भांडवलदारी शक्तीचे अधिक आहेत असं मग वाटायला लागलं. असं होता होता Nehru चे अत्यंत विश्वासू माणसं दोन होती, जयप्रकाश नारायण आणि डॉक्टर लोहिया, डॉक्टर राम मनोहर लोहिया. त्यांना Congress वर्किंग कमिटीत 36 साली त्यांनी घेतलं होतं. तेव्हा JP होते 36 वर्षाचे आणि लोहिया होते 26 वर्षाचे. आणि तेव्हा परराष्ट्र धोरणाची कमिटी ही लोहियांच्यावर सोपवली होती, म्हणजे जवळजवळ परराष्ट्र मंत्र्यासारखं. तेव्हा असा विश्वास दाखवला. पण त्या लोहियांना असं वाटायला लागलं की Nehru चं ड्रिफ्टिंग होतंय, घसरण होतीये, ते समाजवादी विचारापासून दूर जात आहेत आणि त्यामुळं आपल्याला आता वेगळी भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणून त्यांनी चक्क Nehru नाच विरोध करायला सुरुवात केली. त्या काळामध्ये 1952-53च्या काळात JP आणि Nehru ची बोलणी झाली. Nehru ंनी असं सांगितलं की तुम्ही आता Congress मध्ये या आणि मला मदत करा. JP त्यांच्याशी बोलायला गेले, पण समाजवाद्यांनी चर्चा करून असं सांगितलं की Nehru ंनी बोलवलं ना आपण गेलो हा बाबडेपणा होईल, मग आपले काही मुद्दे पाहिजेत, म्हणून 14 मुद्दे काढले. मुद्दे तुम्हाला मान्य असेल तर आम्ही यायला तयार आहोत. Nehru ंनी सांगितलं अशा मुद्द्यावर चर्चा करायची ही वेळ नाही, पुढं कधीतरी करू. त्यामुळे ते संपलं, पिसकटलं. Nehru च्या बद्दल सुद्धा, Congress सत्तेबद्दल सुद्धा तेच मी सांगतोय. हे जे मी बोलतोय, कथन करतोय, ते आम्ही तरुण जे समाजवादी होतो ते आम्ही या दृष्टीने मग बदलत गेलो. म्हणून Congress ही आता आपली नाही. म्हणजे 52च्या निवडणुकीमध्ये ते जवळजवळ आमचं पक्क झालं की ही काय आपली Congress नाही, आपल्याला तिला विरोध केला पाहिजे. असं होतं.
मुळात 1936 साली याची स्थापना झाली.
कशाची? Samajwadi?
समाजवादी पार्टीची, सोशलिस्ट पार्टी.
1936ला सोशलिस्ट, 34 साल.
34 साली. 34 साली Socialist Party निर्माण झाली. त्यावेळेला प्रश्न होता, हे जे लोक आले होते JP वगैरे, नरेंद्र देव, हे सर्व मार्क्सवादी होते. जयप्रकाश नारायण अमेरिकेला विद्यार्थी असताना कार्ड होल्डर होते कम्युनिस्ट पार्टी. पण ते जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांच्या पुढे प्रश्न आला की आपण मार्क्सवादी आहोत, पण इथली जी भारतीय कम्युनिस्ट पार्टी तिच्याबरोबर जायचं का? त्यांनी ठरवलं नाही, कारण ही स्टालिनची ताबेदारी मानणारी पार्टी नंबर 1, अनेक वेळेला स्वातंत्र्य चळवळीला विरोध करणारी पार्टी आहे नंबर 2, आणि नंबर 3 Gandhi Nehru च्या नेतृत्वाला विरोध करणारे आहेत. इतकंच नाही तर नंबर 4 गांधींचं नेतृत्व हे भांडवलदारी नेतृत्व आहे, ते भांडवलदारांचे बगलबच्चे असं म्हणत होते. त्यामुळं जे सोशलिस्ट त्यांनी Socialist Party निर्माण करायचं ठरवलं ते म्हणले आम्ही कम्युनिस्टात नाही जाणार. मग त्यांनी Congress Socialist Party निर्माण केली, म्हणजे Congress अंतर्गत तो गट निर्माण केला. आणि तो गट असा केला की Gandhi Nehru चं नेतृत्व मान्य आहे, स्वातंत्र्य लढ्यात आम्ही प्राणपणाने लढणार, मात्र Congress समाजवादी नाही, आम्हाला तिला समाजवादी बनवायचं. आणि Congress ला समाजवादी बनवायचं असेल तर वास्तविक Congress नी कामगारांचं संघटन करायला पाहिजे होतं, शेतकऱ्यांचं करायला पाहिजे होतं. त्यांनी कधी कुणी केलंच नाही, मग आपण ते करायचं. आणि म्हणून मग ट्रेड युनियन चालवायचं काम Congress समाजवाद्यांनी केलं, असं केलं. पण स्वातंत्र्य मिळाल्यावर गांधींनी सांगितलं होतं Congress बरखास्त करा, ती केली नाही.
विसर्जित करा.
उलट Nehru आणि पटेलांनी Congress ही पार्टी बनवली, जी आघाडी होती स्वातंत्र्य चळवळी ती पार्टी बनवली. आणि पटेल म्हणाले सोशलिस्टांना की आता पार्टीमध्ये पार्टी चालायची नाही,
बरोबर,
तुम्ही तुमची पार्टी बरखास्त करा आणि Congress जन म्हणून काम कराल. ते काय मान्य नाही झालं. सोशलिस्टांनी सांगितलं आम्ही Congress हा शब्दच हटवतो,
Socialist Party केली.
Socialist Party ते केली. ते 48 साली झाली. आणि आम्ही त्या विचाराबरोबर वागत राहिलो. त्या जेपींचं, लोहियांची पुस्तकं वाचायला लागलो, त्यांचे ठराव वाचायला लागलो. Congress म्हणजे त्यावेळची सोशलिस्ट पार्टीचे जे ठिकठिकाणी अधिवेशन व्हायचे त्याच्यात ते प्रबंध सादर करायचा अध्यक्ष, मग त्याचा अभ्यास करायला लागलो. असं आम्ही सुरू केलं.